या ठिकाणी शिरवणे चिंचोली तलावावर छटपूजेचा कार्यक्रम सुरू आहे. छटपूजेच्या पूजेसाठी UP बिहारमधील मंडळून तलाव हा UP बिहारच्या लोकांनी गजबजून भरलेला आहे, परंतु प्रशासनाची या ठिकाणी काहीही सोय नाही. या ठिकाणी 3 वॉचमॅन जे सिक्युरिटी गार्ड आहेत ते फक्त या ठिकाणी आहेत, 2 लेडीज या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीची प्रशासनाने इथे सोय केलेली आहे. शिवाय सगळे चारही गेट चिंचोली तलावाचे ओपन आहेत. चारही तलावात जाणारे एंट्रेज आहेत. तलावात उतरण्यासाठी जे प्रवेश केलेला आहे तो सुद्धा ओपन आहे. असं संपूर्णपणे खुला बाजार या ठिकाणी करून ठेवलेला आहे प्रशासनाने. आणि प्रशासनाचा एकही प्रिसाइडिंग ऑफिसर, जबाबदार अधिकारी या ठिकाणी नाही. पोलीस यंत्रणा जी उभी आहे ती निव्वळ पेट्रोलिंगसाठी तलावाच्या बाहेर उभी आहे. कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा या ठिकाणी नाही. या ठिकाणी छटपूजेसाठी अगदी प्रशासनाने खुलं सगळं ठेवलेलं आहे, परंतु ज्या वेळेस गणपती विसर्जन होतं, 5 दिवसाचे गणपती विसर्जन, 10 दिवसाचे गणपती विसर्जन, त्यावेळेस मात्र इथल्या नागरिकांना, ग्रामस्थांना शिरवणे चिंचोली तलावावर जे गावकीचं तलाव आहे त्या तलावावर बरेच असे निर्बंध लावले होते. बरेचसे म्हणण्यापेक्षा आम्हाला या ठिकाणी सगळे गेट बंद केले होते, फक्त एकच गेट, शेवटचा एक गेट सुरू होता आणि सगळे गेट बंद करून आमच्या व्यक्तींना फक्त 1 ते 2 व्यक्तींना या ठिकाणी प्रवेश दिला जात होता. अशा प्रकारचा निर्बंध या ठिकाणी लावले होते. छटपूजेनिमित्त आज जी छटपूजा सुरू आहे त्यानिमित्त या ठिकाणी अनेक नागरिक, महिला उपस्थित आहेत, परंतु प्रशासनाची कुठलीही जबाबदारी या ठिकाणी पार पाडताना प्रशासन दिसत नाही. कारण का या ठिकाणी महिला पाण्यात उतरत आहेत. चारही गेट त्या ठिकाणी जे पाण्यात उतरायचे जे मार्ग आहेत ते चारही मार्ग खुले आहेत आणि त्या ठिकाणी महिला पाण्यामध्ये उतरतात. उद्या त्यांच्या जीवाला काही जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? आणि चिंचोली तलावाची जी फुटपाथ आहे, ही जी पूजा चाललेली आहे ती चिंचोली तलावाच्या फुटपाथवर पूजा चाललेली आहे. कोणती स्पेसिफिक जागा त्यांना पूजेसाठी प्रशासनाने आखून दिलेली नाही. ते फुटपाथवर ज्या रोडवर आपण चालतो, लोक रोजची जॉगिंग करतात, वॉकिंग करतात, त्या रोडवर त्यांनी पूजा मांडलेली आहे आणि शेकडोच्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित आहेत. शिवाय या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी, अतिशय जोरदार आतिषबाजी चालू आहे. त्यामुळे इथल्या झाडांना, इथले जे ब्युटिफिकेशन आहे त्यांचा धोका आहे. शिवाय गार्डन जे आहे त्या गार्डनमधली झाडं जळतील, ह्याला सुद्धा ह्याचं प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
मागच्या वेळेस गणेशोत्सवात प्रशासनाने आमच्यावर निर्बंध लावलेले. प्रशासनाने म्हणता महाराष्ट्र राज्याने सगळ्या गणेशोत्सव मंडळावरती आणि सगळ्या नागरिकांवर निर्बंध लावलेले की त्यांनी गणेश विसर्जन, गणपती विसर्जन हे तलावामध्ये करू नये, त्यांनी कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करावे. आणि आमच्यावर इतके सारे निर्बंध लावले की आम्हाला आमच्या तलावावरच येण्यास बंदी घातली. 1 ते 2 व्यक्तींनीच तलावामध्ये यायचं, गणपती त्यांच्या हातात द्यायचा आणि गणपती त्यांनी विसर्जन करायचा. आज गणपती चिंचोली तलाव हा आमच्या गावकीच्या मालकीचा आहे, इथल्या स्थानिक लोकांच्या मालकीचा तलाव आहे. त्या ठिकाणी आज बिहारचे लोक बिनधोकपणे आणि बिनधास्तपणे त्यांचा सण साजरा करताय, मात्र आमचा सण साजरा करण्यासाठी आम्हाला प्रशासनाशी, पोलिसांशी भांडावं लागतंय. मागे आमच्या गणेशोत्सवात प्रशासनाने गेट बंद करून ठेवला, तो गेट उघडून त्या गेटवर मारामारी करून, भांडणं करून आमच्या गावात ग्रामस्थ आतमध्ये आले. इतका त्रास आम्हाला प्रशासनाने दिलेला आहे. आणि आज मात्र या ठिकाणी बिहारची 100% लोक या ठिकाणी तलावावर आहेत. तलाव अगदी गच्च तुडुंब भरलेला आहे बिहारच्या लोकांनी. आणि कुठे जायचं? आमच्या गावकीचा तलाव, तलाव आमचा का तुमचा?
मी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र juinagarचा अध्यक्ष भारत कवडे बोलतो आहे. चिंचोली तलावामध्ये आज ज्या वेळेला आमचं गणपती विसर्जन होतं त्यावेळेला कम्प्लिटली शासनाने कंप्लीट तलाव बंद केलं होतं. विसर्जनाला फक्त 2 माणसं सोडत होते. आज आमच्या ह्या संस्थेचे सभासद आज संख्या जवळजवळ 700ची संख्या या संस्थेमध्ये आहे आणि आमचे सगळे सभासद बाहेर उभे, त्यांना सोडलं देखील नाही. ते इथे नेहमी सिनियर सिटीजन इथे विरंगुळा आपला करतात, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास, त्यांनासुद्धा मज्जाव केला. शेवटी मी स्वतः त्यांच्या PSIला भेटलो, त्यांनी सांगितलं आमच्या वरच्या अधिकाऱ्यांना भेटला, यांना भेटलो, तरी देखील आम्हाला सोडलं नाही. पण हा काय प्रकार आहे? आज आमच्या राज्यामध्ये आम्हाला कुठलाही सण साजरा करण्यास आम्हाला का मज्जाव होतो आहे? आणि आज बघा, आज छट पूजा आहे, मला त्याच्याबद्दल म्हणणं नाही, आज देवाची पूजा आहे, मी नक्कीच हे करेन. पण आज या तलावाचं जे नंदनवन आपण महानगरपालिका आज जो पैसा खर्च करते, आज या गार्डनमध्ये फटाके उडवले जातात, त्या जे झाडं आहेत त्यांची काय अवस्था होते तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघा.